Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ त्यांच्या संरक्षणासाठी यवतमाळ जिल्ह्यातील दाभाडी ते आर्णीपर्यंत प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, कार्याध्यक्षा खा. प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वात शेतकरी आत्मसन्मान पदयात्रा. देशाला अन्न पुरवणाऱ्या शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ आणि शेतीसारख्या आपल्या देशाच्या पाठीच्या कण्याच्या संरक्षणासाठी शेतकरी आत्मसन्मान पदयात्रा काढण्यात आली. यवतमाळ जिल्ह्यातील दाभाडी ते आर्णी पायदळ चालत ही यात्रा काढली. ही पदयात्रा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माननीय हर्षवर्धन दादा सपकाळ, प्रदेश कार्याध्यक्षा सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वात काँग्रेसचे नेतेमंडळी हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी केंद्र सरकार शेतकऱ्यांना अतिशय तुटपुंजे मदत देत असून आत्महत्येची मॅरेथॉन सुरू आहे. लाडक्या बहिणीला खोटी आश्वासने दिली, निधीचे नियोजन करू शकले नाही म्हणून राज्य दिवाळखोरीत निघाले आहे, असे टीकास्त्र सोडत कोण लागून गेले ते ट्रम्प तात्या? हल्लेखोर कुठे आहेत? ऑपरेशन सिंदूर नंतर मोदींनी विजय का जाहीर केला नाही असा सवाल प्रणिती शिंदे यांनी केला.
बहिणीला पण खोटी आश्वासनं दिली. लाडक्या बहिणीमुळे कर्ज किंवा पैशाचं नियोजन करू शकले नाही आणि म्हणून आज महाराष्ट्र दिवाळखोर झालाय. म्हणून शेतकऱ्यांना कर्जमाफी करू शकत नाही. थोडं डोकं असतं तर ह्याचं नियोजन केलं असतं आणि शेतकऱ्यांची पण कर्जमाफी झाली असती आणि सरसकट सगळ्या बहिणींना लाडक्या बहिणीचा लाभ योजनेचा त्या ठिकाणी मिळाला असता. आज पीएम किसानच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फक्त दोन हजार रुपये तीन महिन्यांना मिळतात. वर्षभरात फक्त सहा हजार रुपयाचं भीक पीएम किसानच्या माध्यमातून शेतकऱ्याला मिळतं. त्या सहा हजार रुपयामधून काय मिळणार आहे मला सांगा. एक खताचं पोतं जरी घ्यायला गेलं तर अठरा हजार रुपये जीएसटी त्या मागे जाते. सहा हजारात काय होणार आहे? फक्त भीक दिल्यासारखं शेतकऱ्यांना देतात. बहिणीला पण खोटी आश्वासनं दिली. लाडक्या बहिणीमुळे कर्ज किंवा पैशाचं नियोजन करू शकले नाही आणि म्हणून आज महाराष्ट्र दिवाळखोर झालाय. म्हणून शेतकऱ्यांना कर्जमाफी करू शकत नाही. थोडं डोकं असतं तर ह्याचं नियोजन केलं असतं आणि शेतकऱ्यांची पण कर्जमाफी झाली असती आणि सरसकट सगळ्या बहिणींना लाडक्या बहिणीचा लाभ योजनेचा त्या ठिकाणी मिळाला असता. आज पीएम किसानच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फक्त दोन हजार रुपये तीन महिन्यांना मिळतात. वर्षभरात फक्त सहा हजार रुपयाचं भीक पीएम किसानच्या माध्यमातून शेतकऱ्याला मिळतं. त्या सहा हजार रुपयामधून काय मिळणार आहे मला सांगा. एक खताचं पोतं जरी घ्यायला गेलं तर अठरा हजार रुपये जीएसटी त्या मागे जाते. सहा हजारात काय होणार आहे? फक्त भीक दिल्यासारखं शेतकऱ्यांना देतात.
सोलापूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.